सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो आणि या लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून आपण आपले सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो. त्यांना काही आजार असतील, काही त्रास असतील, तब्येतीसंदर्भात काही प्रश्न असतील, शंका असतील, आयुर्वेदामध्ये त्यांच्या आजाराबद्दलचं निदान कसं केलं जातं, कोणत्या चुकीच्या गोष्टी त्यांच्याकडून कदाचित होत आहेत ज्याच्यामुळे त्यांचा त्रास बरा होत नाही आहे, याबद्दल आम्ही मार्गदर्शन करत असतो. तसंच आयुर्वेदामध्ये treatment कशी केली जाते, आजार कशा पद्धतीने बरे होतात, सोपे सोपे उपाय घर घरगुती स्वरूपामध्ये तुम्ही काय काय करू शकता या संदर्भात सुद्धा आम्ही मार्गदर्शन जे आहे ते आमच्या लाईव्ह सेशन्समधून नेहमीच करत असतो. तर नक्कीच मित्रांनो, हे लाईव्ह सेशन्स आपण जॉईन करत राहा आणि आयुर्वेदाची माहिती जी आहे ती घेत राहा. सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपले लाईव्ह सेशन्स असतात. माझा आवाज तुमच्यापर्यंत जर व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर मला एक लाईक करून कळवा की माझा आवाज तुमच्यापर्यंत नीट पोचतोय. <clears throat> काही प्रश्न आता आलेले आहेत, आपण त्यांचं निरसन करण्याचा प्रयत्न करूया. गोरख शिंदे म्हणतात, सर ॲसिडिटी गॅससाठी प्रभावी your answer. आणि काय प्रश्न आहे का गोरखजी यांचा? बघा, ॲसिडिटी आणि गॅस हा जो इश्यू आहे ना, याचा अर्थ काय आहे की आपली पचनशक्ती, आपण जे खातो ते खाण्यासाठी पचन होणं आवश्यक असतं आणि हे जे पचन आहे ते डिस्टर्ब झालेलं असतं. बऱ्याच वेळा आपल्या आतड्यांना किंवा आपल्या जठराला सूज आलेली असते. त्या ठिकाणी सूज आल्यामुळे तिथे ॲसिड जास्त स्त्रवतं किंवा पोटामध्ये गॅसेस जे आहेत ते जास्त बनतात. तर अशा वेळी आपल्याला खाण्यामध्ये सुद्धा पथ्य ठेवणं आवश्यक आहे. आत्ताच आज संध्याकाळचंच उदाहरण मी तुम्हाला सांगेन. माझ्याकडे एक ठाण्यावरून घोडबंदर रोडवरून एक रुग्ण आल्या होत्या, फिफ्टी थ्री इयर्स ओल्ड, त्रेपन्न वर्षाच्या महिला होत्या. त्यांचं पण सेम लक्षण होतं. सध्या आज त्यांचं आपण हिस्ट्री वगैरे घेतली, treatment आज त्यांना चालू केली. तर काय होतं की जेवल्यानंतर पोट जे आहे ते गच्च होतं आणि फुगतं, फुगल्यासारखं वाटतं आणि तडस लागते पोटाला, अन्न वरती येते असं त्यांचं लक्षण होतं. हिस्ट्री जेव्हा त्यांची घेतली त्यावेळी आता ही लक्षण त्यांना बऱ्याच दिवसापासून आहे आणि हे लक्षण असताना सुद्धा त्यांच्या खाण्यामध्ये आठवड्यातून तीन वेळा नॉनव्हेज फूड जे आहे ते अधिक प्रमाणामध्ये खाण्यामध्ये त्यांच्या येत आहे. तसंच थोडंसं तळलेलं पण खाणं त्यांच्याकडून होत आहे. तर ही त्यांच्याकडून चूक होत होती. ठीक आहे. आता हे जर तुमचं पोटामध्ये खाल्ल्यानंतर जर पोट फुगतं आहे आणि गॅस निर्माण होतो आहे, तर अशा वेळी तुम्हाला नॉनव्हेज जे आहे, जे की आयुर्वेद शास्त्रानुसार पचायला जड सांगितलेलं आहे, असं अन्न जे आहे ते काही दिवस, असं नाही म्हणत की कायमस्वरूपी, काही दिवस बंद करणं आवश्यक असतं.
तर हा सल्ला मी त्यांना दिला. तसंच तुमच्यासुद्धा सोबत काही गोष्टी गोरखजी होत असतील की तुम्ही समजा पचायला जड पदार्थ खात असाल, वेळेवर जेवण करत नसाल, रात्रीची झोप तुमची व्यवस्थित होत नसेल, पोट साफ तुमचं नीट होत नसेल, तर ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. आणि ह्या गोष्टीसुद्धा तुमची ॲसिडिटी आणि गॅस बरोबर होण्यासाठी, ठीक होण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाहायला हव्यात आणि त्यानुसार तुम्हाला treatment, ayurvedic treatment जी आहे ती घ्यायला हवी. घरगुती स्वरूपामध्ये तुम्हाला सांगितलं तर मी सांगू शकतो की त्रिफळा चूर्ण जे आहे, एक पाव चमचा त्रिफळा चूर्ण, पाव चमचा ज्येष्ठमध पावडर आणि पाव चमचा बडीशेप पावडर असं एकत्र करायचं आणि त्याच्यामध्ये एक दोन तीन चिमूट सैंधव मीठ आहे ते टाकायचं आणि हे दुपारी, रात्री किंवा सकाळ, दुपार, रात्री तीन टाईम गरम गरम पाण्याबरोबर तुम्ही एक पाच ते दहा दिवस घेऊ शकता. याने तुम्हाला तात्पुरता आराम नक्कीच पडेल ॲसिडिटी आणि गॅसमध्ये. पुढे तुम्हाला जवळ ayurvedic वैद्यांना भेटून त्याचं व्यवस्थित निदान करून की बाबा कशाला आपल्याला ॲसिडिटी होते त्याचं निदान करून मग त्याची पुढे तुम्हाला treatment घेणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचा त्रास जो आहे तो अगदी चांगल्या पद्धतीने बरा होऊ शकेल. <clears throat> त्यानंतरचा प्रश्न आहे, माझे डोके जड वाटते, नयन घोळसे यांचा प्रश्न आहे. बघा, डोकं जड वाटणं हा जो त्रास आहे त्याच्यामध्ये दोन कारणं महत्त्वाची असतात, ती तुम्हाला रूल आउट करणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे सर्दी. आता सध्या बघा बऱ्याच लोकांना सर्दीचा त्रास आहे, सर्दी होते आणि ती सर्दी डोक्यामध्ये जमते, त्याच्यामुळे डोकं जे आहे ते जड होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्लड प्रेशरचा त्रास. ब्लड प्रेशर पण वाढलेलं असेल तर डोकं जे आहे ते जड व्हायला लागतं. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही पाहून घ्या की सर्दी तर नाही तुम्हाला होत आहे, बीपी तर वाढलेला नाही आहे, ह्या दोन गोष्टी तुम्ही नक्कीच बघा. घरगुती स्वरूपामध्ये मी तुम्हाला सांगेन की तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुम्हाला थोडासा फायदा होण्यासाठी सुंठ, ओवा आणि कापूर, सुंठ पावडर, ओवा आणि कापूर याची पुरसुंडी बनवायची, समप्रमाणामध्ये घेऊ शकता. छोटीशी रुमालाची पुरसुंडी बनवून त्याने तव्यावर गरम करून ते पुरसुंडीने तुम्ही डोक्याला हलका हलका असा शेक देऊ शकता. त्याने तुमचं डोकं जड वाटणं जे आहे ते हलकं होऊ शकतं. पचायला हलकं असं अन्न एक तीन ते चार दिवस घ्या, बरोबर आहे, हलकं खा किंवा रात्रीचं भोजन अगदी कमी केलात तरी चालेल, तर त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तो त्या ठिकाणी होऊ शकेल. तर मित्रांनो, आपल्या कमेंट्सना मी जी काही उत्तरं देतोय ती तुम्हाला जर योग्य वाटत आहेत, माहितीपूर्ण वाटत आहेत, तर नक्कीच मित्रांनो एक लाईक करा. खाली बघा एक लाईकचं बटन आहे, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता किंवा बाजूला हार्टचं बटन आहे त्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करून तुमची प्रतिक्रिया जी आहे ती नोंदवू शकता. अधिकाधिक लोक मित्रांनो त्यामुळे आपल्या ह्या सेशन्सला येतील आणि अधिकाधिक लोक सेशन जॉईन करतील, त्यांचे प्रश्न विचारतील, त्यांना चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न जो आहे तो आपल्याकडून केला जाऊ शकेल. त्यामुळे मित्रांनो हार्टच्या बटनवर जरूर क्लिक करा. लाईक आहे, हे लाईक करणंसुद्धा फ्री आहे, मोफत आहे, त्यावर तुम्ही लाईक करू शकता. लाईकच्या बटनवर क्लिक करून लाईक तुम्ही करू शकता. तसंच मित्रांनो सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे काय होईल की तुम्हाला आमचे जे काही सेशन्स असतात त्याचं नोटिफिकेशनसुद्धा मिळत जाईल. कधीही तुम्ही सेशन जे आहेत रात्री सोमवार ते शुक्रवार रात्री साधारणपणे पावणे दहा वाजता आपले सेशन्स रोज चालू असतात, तर हे सेशन्स तुम्ही अटेंड करू शकता, तुमचे प्रश्न विचारू शकता आणि त्यांचं शंकांचं तुमच्या निरसनसुद्धा करून घेऊ शकता. प्रमिला कांबळे म्हणतात माझे गुडघे दुखतात. गुडघेदुखीवर आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत प्रमिलाजी, तुम्ही पाहू शकता. गुडघेदुखीचे पण बरेचसे प्रकारसुद्धा आहेत की कशामुळे आपली गुडघे दुखत आहेत. बरोबर आहे, गुडघ्याला सूज आहे, गुडघ्यामध्ये कटकट आवाज येतो आहे, गुडघ्याचे सांधे तुमचे झिजलेले आहेत, गुडघ्यामध्ये पाणी झालेलं आहे का, गुडघ्याच्या आसपास लिगामेंट असतात, मसल्स असतात, तर त्या मसल्सला सूज आलेली आहे का, तर ह्यापैकी काही निदान आपलं होऊ शकतं आणि त्याप्रमाणे त्याचे कारण तुमचं गुडघेदुखीचं असू शकतं. ठीक आहे, गुडघा म्हणजे आपलं कसं आहे की वेगवेगळ्या अवयवांनी बनलेला एक भाग आहे. गुडघ्याच्या पुढे वाटी आहे, गुडघ्याच्या मागे हाडं आहेत, दोन वरती फिमर आहे, खाली दोन टिबी आणि फिबुला अशी हाडं आहे हाडं आहेत, त्याच्यामध्ये जॉईंट कॅप्सूल आहे, कार्टिलेज आहे, सायनोवेल फ्लुईड आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार गुडघेदुखीमध्ये करणं आवश्यक आहे. एक्सरे करून बघा. घरगुती स्वरूपामध्ये तुम्हाला जर काही हवं असेल तर धान्वंतर तेल नावाचं तेल मिळतं किंवा तिळाचं तेल आहे आणि नारळाचं तेल आहे, ते दोन्ही मिक्स करून तुम्ही लावून गरम पाण्याच्या पिशवीने तुम्ही शेक घेऊ शकता. जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून तुम्ही गुडघेदुखीचं निदान करून घ्या आणि त्याप्रमाणे त्याची औषधोपचारसुद्धा करू शकता. सुधाकर मांजरे म्हणतात नमस्कार सर, मला बॉडी मसाज करण्याचा पुरा व्हिडिओ टाका, मी थोडे मसाज करायला शिकलो आहे, मला खूप आवड आहे, मला तुमच्या मदतीची गरज आहे, प्लीज सर मला मदत करा. नक्कीच सुधाकरजी, आपण ॲक्च्युली कसं आहे की यूट्यूबचे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण सगळ्या ह्या गोष्टी दाखवू शकत नाही मसाज करताना वगैरे, पण आपण काही तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल, मसाजचे व्हिडिओ आहेत बघा बरेचसे यूट्यूबवर, त्यामुळे मसाज कसं आहे की कोण व्यक्ती तयारसुद्धा होत नाही मसाज करण्याचा व्हिडिओ दाखवायला, बरोबर ना, कारण एखादा व्यक्ती ओपन कोणता कोणालाही जमत नाही ना, कोण म्हणेल की अरे माझी बॉडी मी कशी काय दाखवू, तर ह्या गोष्टी करून घेण्यासाठी कोण आणि त्याचं चित्रीकरण करण्यासाठी कोण तयार होत नाही. हा एक मोठा मुद्दा येतो की मसाज करताना बाबा एखाद्या व्यक्तीला सांगू आपण बाबा तुझा आम्ही रेकॉर्ड करतो, तर त्या गोष्टी करणं शक्य नाही आहे. तुम्ही इथे आमच्या दवाखान्यामध्ये येऊ शकता. दवाखान्यामध्ये आमचे थेरपिस्ट असतात, ते थेरपिस्ट मसाज करतात, तर तुम्ही येऊन ह्या गोष्टी ज्या आहेत त्या एकदा बघू शकता. आणि बरेचसे थेरपिस्टचे कोर्सेस आहेत आजकाल, बरेचसे पंचकर्म थेरपिस्टचे कोर्सेस चालतात, तर ते कोर्सेस तुम्ही जॉईन करू शकता आणि शिकू शकता, किंवा आसपास तुमच्या जे काही पंचकर्म सेंटर आहे त्या ठिकाणी भेट द्या आणि तिथे भेट देऊन तुम्ही पहा. एक दोन तीन वेळा जरी तुम्ही बघितलात तर बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होतील. तर तुम्ही स्वतः प्रत्यक्ष जाऊन बघितलात तर मला वाटतं तुम्हाला चांगलं ज्ञान जे आहे, नॉलेज जे आहे ते त्या ठिकाणी मिळू शकेल. सर मला शुगरचा त्रास आहे, उपाय सांगा. पंढरीनाथ गरुड म्हणतायत. बघा, पंढरीनाथची शुगरचा त्रास असेल ना तर उपायापेक्षा तुमची लाईफस्टाईल ही फार महत्त्वाची आहे. तुमचं जेवण वेळेवर आहे की नाही, तुमची झोप व्यवस्थित आहे की नाही, तुम्ही स्ट्रेस किती घेताय, ताणतणाव तुमच्या लाईफमध्ये किती आहे, तुमची झोप कशी आहे आणि तुम्ही महत्त्वाचं म्हणजे व्यायाम किती करताय, खाण्यापिण्यामध्ये pathya किती ठेवताय, ह्या गोष्टी तुमच्या शुगरवर इम्पॅक्ट करणार आहेत. अनेक जण शुगर असताना औषधांच्या मागे लागतात, तर मी म्हणेन औषधांच्या मागे लागू नका. शुगर जर तुम्हाला असेल तर तुमची जीवनशैली, लाईफस्टाईल आहे ती तुम्ही नीट करा, तणाव व्यवस्थापन करा. स्ट्रेस तुम्हाला असेल तर ते तुम्हाला कमी करून घ्यायला हवं, झोप व्यवस्थित घ्यायला हवी, जेवण वेळेवर करायला हवा आणि छानपैकी व्यायाम सकाळी अर्धा एक तास, संध्याकाळी अर्धा एक तास असा मस्तपैकी व्यायाम रोज करत राहायला हवा. शुगर तुमची हळूहळू निघून जाईल. कारण हे सगळे लाईफस्टाईलचेच आजार आहेत. तुम्ही औषध घेऊन शुगर कंट्रोलमध्ये ठेवणार आहात. त्यापेक्षा अशा पद्धतीने जर लाईफस्टाईल केलं आणि थोडंसं आयुर्वेदामधली काही औषधं आणि पंचकर्म जर करून घेतलं तर निश्चितच शुगरमध्ये अतिशय चांगला फायदा होतो. एखादं होम रेमेडी करून घेण्यापेक्षा करण्यापेक्षा मला असं वाटतं की ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करायचा प्रयत्न करा. <clears throat> तळपायाला भेगा पडतात, युरिक ॲसिड वाढलेला आहे, कविता कोटकर. बघा, युरिक ॲसिड कविताची वाढल्यामुळे युरिक ॲसिड वाढल्यामुळे तळपायाला भेगा जनरली पडत नाही. तळपायाला भेगा ज्या आहेत त्या पडण्याचं कारण म्हणजे उष्णता असते. तर त्या ठिकाणी तुम्ही गाईचं तूप लावू शकता, खोबरेल तेल लावू शकता. डालडा जो असतो बघा आपला डालडा, तर डालडा पण चांगला काम करतो. डालडा पण तुम्ही त्या ठिकाणी तळपायांना घासू शकता. कैलास जीवन आहे ते सुद्धा चांगलं आहे. आणि शरीरामध्ये उष्णता का वाढते तुमच्या हे सुद्धा बघा. तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ खाणं तुमचं जास्त होतंय का, रात्रीची झोप तुमची व्यवस्थित होत नाही आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टी बघून त्याप्रमाणे तुम्ही त्याची पुढची treatment जी आहे ती करू शकता. विद्या पवार म्हणतायत, माझा डोक्याचा मागचा बाजूचा नसामध्ये सारख्या सारख्या फिरल्यासारखं वाटतंय, मान तर ठारते अवस्था ठारते अवस्था वाटतंय, पित्तीचा मानेचा पाठीचा मानेचा शिरा दुखतायत, याचा पोटाचा आजाराशी काय संबंध आहे का? विद्या पनवेल म्हणतात. बघा विद्याची कसं आहे की पोटामध्ये जर गॅसेस होत असतील तर त्यामुळे आपली मान आणि पाठ जी आहे ती दुखू शकते. मान आणि पाठ ही दुखू शकते. तुम्ही मानेचा एक्सरे करून बघा, कदाचित तुमचे मानेचे मणके जे आहेत त्या ठिकाणी स्पॉन्डिलायटिस हा प्रकार चालू झालेला असू शकतो. मानेचा एक्सरे करा, एखादं उष्ण तेल लावा त्या ठिकाणी, दशमूल तेल आहे किंवा नारायण तेल आहे, अशा स्वरूपाचं तेल लावून त्या ठिकाणी शेक घेणं, सुंठ, ओवा, कापूर याची पुरचुड्डी बनवून त्याने शेक घेणं, अशा पद्धतीने treatment तुम्ही घरगुती उपचार जे आहेत ते करू शकता. जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटा. पोटामध्ये जो काही वायू जमतो आहे, गॅस जमतो आहे, तो छानपैकी मोकळा व्हायला हवा, जेणेकरून इथे अडकलेला वायू जो आहे तो सुद्धा मोकळा होईल. तर अशा पद्धतीने काही दिवस जर तुम्ही औषधं घेतली तर विद्याताई तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो त्या ठिकाणी होऊ शकेल. दत्ताराव गायकवाड नमस्कार सर, करतायत. नमस्कार दत्तारावजी, कसे आहात आपण? तर मित्रांनो, आपला दवाखाना जो आहे तो मुंबईजवळ मीरा रोड या ठिकाणी आहे. ayurvedic दवाखाना आहे. ayurvedic treatment आपल्या दवाखान्यामध्ये केली जाते. तर ज्यांना वाताचे त्रास आहेत किंवा पचनशक्ती संदर्भात त्रास आहेत किंवा इतर कोणतेही त्रास आहेत जे बरेच दिवसपासून चालू आहेत, रेंगाळत आहेत, व्यवस्थित बरे होत नाही आहेत, अशावेळी तुम्हाला काय खायला पाहिजे, काय खायला नो नको, pathya काय करायला हवं ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आणि ayurvedic treatment जर तुम्हाला करून घ्यायची आहे, पंचकर्म तुम्हाला करून घ्यायचं आहे, तर निश्चितच तुम्ही आमच्या दवाखान्याला व्हिजिट करू शकता. आपला दवाखाना एकच आहे मुंबईला, मीरा रोडला, पुण्याला किंवा नाशिकला इतर ठिकाणी आपला दवाखाना नाही आहे. तर ज्या लोकांना जर treatment वगैरे घ्यायची असेल तर त्यासाठी अपॉइंटमेंट नंबर जो आहे तो मी या ठिकाणी देतो आहे. मुंबई मीरा रोड या ठिकाणी आपला दवाखाना आहे, तर निश्चितच तुम्ही दवाखान्यालासुद्धा व्हिजिट करू शकता. Nine eight two zero three zero one nine double two या नंबरवर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि दवाखान्यामध्ये येऊ शकता. पुढचं प्रश्न आहे, सर मी जॉबला जाते, मला घरी आल्यावर खूप थकवा येतो, काही सिरप असेल तर सांगा प्लीज. अश्वगंधारिष्ट तुम्ही घेऊन बघू शकता. अश्वगंधारिष्ट घ्या, एक दोन दोन चमचे दोन टाईम पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटा. आता मी एक जनरल औषध तुम्हाला सांगितलं, ट्राय करायला काय हरकत नाही, पण जर तुम्हाला फायदा नाही झाला किंवा ॲसिडिटी होते अश्वगंधारिष्टामुळे काही वेळा, तर मात्र तुम्हाला जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून औषधं घेणं आवश्यक आहे. काही वेळा कसं आहे की आपण जॉबला जातो म्हणून थकवा आहे असं आपण आपल्याला वाटत असतं, पण त्याच्या मागे पण बरीचशी कारणं असू शकतात. diabetes वाढलेला असू शकतो, थायरॉईड असू शकतो, विटॅमिन्सची कमजोरी आपल्याला असू शकते, आपली पचनशक्ती बिघडलेली असेल, पोट साफ व्यवस्थित होत नसेल किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असेल किंवा शरीरामध्ये आमदोष जमलेले असतील तरी पण आपल्याला थकवा येत असतो. शारीरिक थकवा असतो, काही वेळा मानसिकसुद्धा थकवा असतो, स्ट्रेस आपल्याला जास्त असतो, कामाची दगदग जास्त असते, बरीचशी कामं एकाच वेळी करावी लागतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला मन जे आहे ते थकून जातं, मेंदू थकतो आणि त्यामुळे शरीरसुद्धा थकतं. मग अशा वेळी मेंदूला शक्ती द्यायची औषधं जी आहेत ती द्यावी लागतात. तर तुमच्या थकव्याचं कारण जे आहे ते एक्झॅक्टली काय आहे ते पाहून त्याप्रमाणे तुम्हाला treatment घेणं, काय नाव आहे संगीताजी, मला वाटतं तुम्हाला आवश्यक आहे. जॉबला जाता आहेत म्हणूनच थकवा असेल हे सुद्धा नाही, रुटीन चेकअप करून घ्या. सी बी सी आहे, शुगर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, थायरॉईड आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, कॅल्शियम आहे, ह्या टेस्ट पण रुटीन करून घ्या. तसंच जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून तुमची दिनचर्या कशी आहे, खाण्यापिण्यामध्ये तुमच्या कोणकोणत्या गोष्टी येत आहेत, पोषण तुमच्या शरीराचं चांगलं होतं आहे की नाही, पचन तुमचं चांगलं आहे की नाही, ह्या गोष्टी बघून घ्या आणि मग त्याप्रमाणे तुम्ही पुढे जाऊ शकता, जेणेकरून तुमची तब्येत जी आहे ती चांगली राहू शकेल. <clears throat> Sir जास्तच मला टेन्शन येतं, मी सुनीता पाटील आहे. ओके सुनीता पाटीलजी, जर तुम्हाला टेन्शन जास्त येत असेल ना तर तुम्हाला मी काही सोप्या गोष्टी सांगू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला कोणत्या गोष्टींमुळे टेन्शन येतं त्या गोष्टी तुम्ही एका कागदावर लिहून काढा. एक नंबर तुम्हाला ह्या गोष्टीमुळे टेन्शन येतं, दोन नंबर तुम्हाला ह्या गोष्टीमुळे टेन्शन येतं, तीन नंबर तुम्हाला ह्या गोष्टीमुळे टेन्शन येतं. तर ह्या तीन चार गोष्टी ज्या आहेत ना त्या तुम्ही एका कागदावर लिहून काढा. आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे की ज्या गोष्टीने गोष्टीमुळे आपल्याला त्रास होतो त्या गोष्टींपासून आपल्याला स्वतःला दूर राहायचं आहे. ज्या गोष्टीमुळे आपल्याला मनाला पीडा होते तर त्या गोष्टीपासून आपण लांब राहायचं, त्याला फेस करत बसायचं नाही. तर ज्या ज्या गोष्टींमुळे तुम्हाला टेन्शन आहे त्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करा. त्या गोष्टीचा तुम्ही जेव्हा विचार करायला लागाल त्यावेळी स्वतःला समजवा की आता मी ह्या गोष्टीचा विचार करते, ह्या गोष्टीमधून पुढे मला पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे याचं काही सांगता येत नाही आहे, त्याच्यामुळे त्याला दुर्लक्ष करणं, सोडणं हे टेन्शनचं अतिशय चांगलं असा एक एक भाग आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घेऊ शकता. जवळ तुम्ही काउन्सिलर्सला पण भेटू शकता, ते तुम्हाला ह्या गोष्टी समजवतील की टेन्शनला टॅकल कसं करायचं, स्ट्रेसला आपण कशा पद्धतीने सामोरं जायचं. तर ह्या गोष्टीसुद्धा याचं तंत्र असतं, सोप्या सोप्या गोष्टी आहेत. काही गोष्टी आपण व्यवस्थित लिहून घेतल्या आणि त्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या की जेव्हा जेव्हा आपण असा असा विचार करणार आहोत त्यावेळी आपण आपलं मन जे आहे ते इतर गोष्टीमध्ये गुंतवायचं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीमध्ये तुम्ही गुंतवू शकता. टी व्ही आहे, मोबाईल आहे, ते पाहू शकता. कोणी एखाद्या चांगल्या व्यक्तीला फोन करू शकता, एखादं चांगलं संगीत ऐकू शकता. ज्या गोष्टीमुळे तुम्हाला मनाला चांगला वाटेल त्या गोष्टीमध्ये लगेच तुम्ही त्या क्षणाला जायचं आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की मला टेन्शन घेते आहे, मला टेन्शन येत आहे, त्याचवेळी तुम्ही ज्या गोष्टींमुळे तुम्हाला फायदा होतो आहे, मन चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं, अशा गोष्टी करायला चालू करायचं. देवाचं नाव घेणं, प्रार्थना करणं, ह्या गोष्टीसुद्धा मनाला प्रसन्न करणाऱ्या असतातच. देवळामध्ये जाणं, चांगल्या लोकांना भेटणं, हास्य विनोदाचे कार्यक्रम पाहणं, ठीक आहे, तर ह्या गोष्टी पाहणं फार आवश्यक आहे. बघा कसं आहे की ज्या गोष्टी आपण बदलू शकतो <clears throat> त्या गोष्टींसाठी आपल्याला प्रयत्न करणं हे आवश्यक आहे. पण ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत त्या गोष्टी एका लिमिटनंतर आपल्याला सोडून द्यायच्या असतात, ॲक्सेप्ट करायच्या असतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेणं फार आवश्यक आहे. <clears throat> कांचन बेलखाडे म्हणतात, सर माझ्या तळपायाची आग होते. बघा कांचनजी, तळपायाची आग होण्याची कारणं बरीचशी असतात. त्याच्यामध्ये एक कारण आहे ते म्हणजे diabetes मुळे होतं असा प्रकारचा प्रॉब्लेम. दुसरं कारण जे आहे ते म्हणजे विटॅमिन्सच्या कमीमुळे असा प्रकारचा प्रॉब्लेम होतो. पित्त वाढलेलं असेल त्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होतो. तर ह्यापैकी काही गोष्टी, उष्णता जर वाढलेली असेल तर त्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होत असतो. तेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला पाहून त्याप्रमाणे उपचार घेणं हे आवश्यक आहे. घरगुती स्वरूपामध्ये मी तुम्हाला सांगेन की गाईचं तूप आणि खोबरेल तेल असं मिक्स करून तुम्ही पायाला, तळपायांना लावू शकता, घासू शकता. काही दिवस जास्त चालणं बंद करा. बरेच जण कसं भरपूर चालतात आणि चालण्यामुळे सुद्धा जर जास्त चालणं होत असेल तर तळपायांची आग होते. तर अशावेळी चालणं जर तुमचं जास्त होत असेल तर ते बंद करा काही दिवस, महिनाभर, आणि नंतर परत चालू करा. मी असं नाही म्हणत की चालूच नका पुढे कायमस्वरूपी, काही दिवस बंद करा. तेल तुपाची मालिश करा. आयुर्वेदामध्ये चांगली चांगली औषधं आहेत. कामदुधारस, माझ्याकडे आजच पेशंट आले होते. कुठून आले होते? पुण्यावरून. आमचा दवाखाना मीरा रोडला आहे. आज सकाळीच आमच्याकडे एक पुण्यावरून पेशंट आले होते. सेम कंप्लेंट त्यांचीसुद्धा. त्यांना ॲक्च्युली सायटिकाचा प्रॉब्लेम होता. कमरेतले मणके जे आहेत ते झिजले होते आणि त्यामुळे त्यांचा एक पाय जो आहे त्या पायाला पूर्ण जळजळ होते असं त्यांचं लक्षण होतं. पायालाच आग होते आणि <clears throat> संडासला साफ होत नाही, हे दुसरं एक त्यांचं लक्षण होतं. तर अशा पद्धतीने लक्षण घेऊन आपल्याकडे आले होते. त्यांना बस्ती करायला आपण सजेस्ट केलं. संडासच्या रस्त्यामधून काही तेलं असतात, चंदनबला, लाक्षादी तेल, पिंड तेल अशी काही तेलं असतात. तर ती तेलं जी आहेत ती आपण सोडायला त्यांना सांगितली आणि काही औषधं दिली आहेत. आता एक सात दिवसच त्यांना औषध दिली आहेत, पुन्हा बोलवलं आहे. पुढची treatment जी आहे ती आम्ही त्यांची करणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून किंवा आमच्याकडे सुद्धा treatment घेऊ शकता आणि <clears throat> कांचनची treatment घ्या, जेणेकरून तुमचा त्रास जो आहे तो कमी होऊ शकेल. तर मित्रांनो, आपल्या कमेंट्सना मी जी काही उत्तरं देतोय ती तुम्हाला जर चांगली वाटत आहेत, उपयोगाची वाटत आहेत, योग्य वाटत आहेत, माहितीपूर्ण वाटत आहेत, तर मित्रांनो बाजूला बघा एक लाईकचं बटन आहे, त्या लाईकच्या बटनवर जरूर प्रेस करा. बाजूला हार्टचं बटन आहे, त्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. त्याच्यामुळे काय होतं, अधिकाधिक लोकांपर्यंत मित्रांनो आपले व्हिडिओ पोहोचतात आणि अनेक लोक जे आहेत ते आपल्या चॅनलवर येतात.